रामकृष्ण हरी मंडळी.
रामकृष्ण हरी. तर बघा आता आपल्याला आज बनवायचे मकाचे कणस शिजवून खायचेत. तर बघा कोण कुणी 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 शिजवून खाल्ले ते नक्की सांगा कमेंट करून. बघा आता आपण चालू आहे तोडायला.
पण हे सांगा की लवकर का काढायला लागला कणस.
हा सांग ना.
हे काय झालं, आपल्याला लावायचे कांदा ह्या रानात. मुगाचं रान आहे, मुगाच्या शेंगा आपण विकून झाल्या आता आणि त्याचा झाडा पण संपला, त्यामुळे सगळं उपटून घेतलंय मूग. तेव्हा तिकडे गटोडं बांधून ठेवलं, असा मूग हे केलंय ते गटोडं बांधलेलं. आणि त्याच्यामुळे आहे का ना आता आपलं रान पटकन रिकामं करून ह्याच्यामध्ये कांदा लावायची सोय करायची. त्यासाठी हे मका लय दिवस ठेवावं तर हे व्हायला लागले, कांद्याला उशीर व्हायला लागला. आपण रोप टाकलेलं वापून आलंय, चांगलं लावायला आलंय, त्यासाठी लवकर लावायचे. मग ही मका आता ठेवायची होती लक्ष्मीच्या टायमाला चांगली विकली असती, पण इतका वेळ नाही, कारण आता पाऊस पण चालू आहे, त्यामुळे मग लगेच लावून काढायचा. भाव आहे कांद्याला आता, पण आता आमचं कांदा लावूस तर आपलं येऊस तर भाव राहतोय का काय माहिती, त्यासाठी रान स्वच्छ करायला चालू आहे. कवळी कवळी कणसं म्हणलं आता अशीच लेकरं खात्याने शिजवून घ्यावी. अशी 3-3 4-4 कणसं लागायली होती मकाला. एकदम छान मका आहे, पण काय करावं नाही जाणं काढावं लागायला. त्यामुळे आता कांदा मस्त छान कांदा लावायचा. आला भाव तर पाठीवारी इकून टाकायचं, नाही आला तर मग वाळवून पुन्हा विकायचं. हे कुठला उपटायचं आणि मोडायचं?
बघ की कुठं आहे ते मोड ना.
जास्त कवळी कवळी लय.
हो खा.
तुम्ही खाल्ले का कधी अशी मकाची कणसं जास्त कवळी? हिरवं पण लय छान लागतं बरं का कणीस. हो का, हिरवं कणीस आहे का ना, हो का असं आहे हिरवं कणीस आहे का ना, पहिले लय माणसं खायची अशी. हे बघा किती छान लागतं हे, असं कवळं असतंय ना, ह्याला शिजवायची पण काय गरज नाही, लय भारी लागतं. पण जास्त नाही खायचं, कारण हिरव्यानं पोट दुखतं, त्यामुळे जास्त नाही. लय मस्त लागत एक नंबर. कुणी कुणी खाल्लं असलं तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये. चला आता मग
तोड आता कना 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 कना.
ते लय कवळीत असते, घेऊन उपयोग नाही ह्याचं काय.
काय आता जनावरच खाणार आहे ती कणस.
पण ती जनावर खाणार आहे ते, पण ते हे करायचं आणि हे खायला शिजवाय मोडायचं चालू आहे का खाण्यासाठी.
हा
ते कुठे मध्ये जाणार आहेत, कुठे करायची त्याची.
हो, असं आहे का?
हे आहे का ना, ते चांगली चांगली बघून उगं खायापुरती घ्यायची त्याची. हे का हे करायचं का
तो त्या ह्याला एक आहे पलीकडे हा
हे ना.
किती झालाय?
ये ना, ते चांगलं नाही का?
ते हे करायचं होतं.
काय?
कवळं वाटायला होतं लय.
हाय अशी जनावराला टाकले तरी खाते ती पुन्हा.
खाते ते.
हम्म.
जनावर येते ते काही खाते नाही. कवळे झाले. बघा मंडळी, आता एवढी मोडून घेतल्यात, आता ही सोलायची आणि मस्त सोलून आहे का ना मीठ टाकून शिजवायची आणि मस्त छान खायची. तर शिजवलेली बघा. आणि रानात पण भाजून खाल्ल्यावर लय मस्त लागतात बरं का, पण आपले निबरच नाही तर कणस, त्यामुळे शिजवायचं नियोजन केलंय. नाही तर तुम्हाला इथंच अशी भाजून दाखवली असते कातड्यावर, लय भारी लागते. तर पुढच्या वेळेस आता चला एवढी मोठी आता घेतली ती मस्त छान शिजवायची मीठ.
इथं बी किती आहे ती की आणखी इथं बी आहे ती की बघ किती.
हा लय मोठे झाले ठीक आहे, मग लेकरं ती माणसं कमी येतं काय आपली,
प्रत्येकाला एक एक म्हणलं तरी संपून जाते ती.
आणि आवडत कवळी आहे ते लेकरं किती खरडू खरडू खाते ते बाण्याला.
काय नाही, थोडं पाण्यात नुसतं मीठ टाकायचं, विषय मिटला.
हा लय मस्त लागतं छान. चला नक्की तुम्ही पण बघा, आता मकाचं सीझन आलंय आणि त्या रस्त्यावरली खाण्यापेक्षा का ना आपापली ताजी घरी नेऊन खावा, लय भारी लागते.
20 रुपयाला 25 रुपयाला एक आहे रोडवर.
20-25 रुपयाला आणि आमचे कणसं हे 4-5 रुपयाला एक एक कणीस असते, तरी पण लय लोकांना महाग वाटणं. ते रस्त्यावरली कुठं आबडतोबड भाजायची, त्याला कुठं लिंबून मीठ वासायचं आणि तीच लोक आवडीनं खाते. तर शेतकऱ्यापासून कसं ऐकन घरी नेऊन घरी आपण स्वतः भाजून खाल्लेलं ते ऐकत नाही कधीच, पण लोकांना समजत नाही ते आयतं सगळं पाहिजे. चला.